आज अंगणातल्या बघा आपल्या शेवगाच्या झाडाच्या शेंगा काढल्या आणि ह्या फांद्या जरा वाकड्या तिकडे होत्या त्या आपण काढल्या भाजी करायसाठी. आता सियानं काउंट केल्या, तुम्हाला सांगतो. तर ही फांद्या का तोडल्या आम्ही?
ही फांद्या आता दुसऱ्यांच्या प्लॉटमध्ये पडत होत्या आणि हे खूप पोकळ असतंय आणि हे पाला पण सारखं पडतो ना, तर कचरा होतोय. मग ते म्हणलं त्या साईडच्या त्यांच्या सगळ्या फांद्या काढून घेतल्या, म्हणजे आमच्या शेजाऱ्यांच्या साईडच्या आणि आपल्या साईडच्या ठेवल्या. आणि हे बघा शेंगा बघा किती निघाल्या.
हो.
आता ह्या भाजी, ह्याची भाजी करायची, काढूया बसून.
हे आता पाल्याची भाजी मम्मी गोळा करणार.
कवळी कवळी भाजी काढून बांधायचं, कपड्यात बांधलं की ते आपोआप गळून जातो पाला आणि मग भाजी करायची.
हां, काउंट कर सिया. सिया इकडे काउंट करायला लागल्या, पप्पांचं तिकडे जेवण चालू आहे आणि विहान इकडे बघा फुलांसोबत खेळत बसलाय. है ना विहान?
7, 8,
हा विहान काय करतोय तू?
10,
भाजी करतोय. बघा विहान फुलांची भाजी करतोय. बघा हे झाडाची फांदी तोडल्या ना तर त्याची फुलं आहेत, तर त्याची भाजी करायला लागलाय बघा.
19, 20, 21, 22.
22 आहेत बघा.
कसं सिया विहानचं काम चालू आहे. भाजी करायला घ्या तुम्हाला. हां हां, फुलांची भाजी. तर गाईज बघा मी आता ही फांद्या जे होत्या ना आपल्या तिकडं पलीकडं शेजाऱ्यांच्या तिकडं त्या साईडला गेलत्या, तर मग ही पाला कसा आहे गळून कचरा होत असतोय कंपाऊंडमध्ये त्यांच्या. आपल्याला आम्हाला पण होत होता ना, त्यांची झाडं जेव्हा होती ना त्यावेळी असा पाला सगळा पडायचा ना, तर असं एक छोटं सिमेंटचं पोतं आहे का नाही, तसं सिमेंटचं पोतं पोतं भरून मी पाला सगळा म्हणजे काढून गोळा करून ना बंबल लावून टाकायचे. म्हणजे त्यांना आम्ही काय कधी बोललो नाही, पण आपलं आपण स्वच्छ करत होतो आमचा आम्ही प्लॉट. मग तसं आपल्याला पण मनानं कळलं पाहिजे म्हणून आम्ही काय केलं, त्यांच्या इकडं पाला पडायला नको म्हणून आम्ही ही फांद्या सगळ्या काढल्या होत्या, कळ्यानं भरल्या होत्या आणि फुलं म्हणजे फुलं सगळी लागलेली होती आणि शेंगा एवढ्या लागत होत्या, भरपूर लागत होत्या, पण नको म्हणलं थोडं नुकसान झालं चालतंय पण दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. तर हे बघा आता इकडचं पण मी आज आळं बघा कसं करून घेतलं सगळं स्वच्छ. आणि टेरेसवर जी जास्त माती होती ना काल काढलेली, ते बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे अशी म्हणजे काय होतं झाडांच्या खाली जेवढं स्वच्छ ठेवतो ना आपण तेवढं आपल्याला चांगलं असेल. साप विचू जसं काय असेल ना अडचणीत बसत नाही ती. आणि सापांना कशी सवय असते अशी झाडाच्या बुडातनी अडचण जिथं असेल तिथं ती घर करतात, त्यामुळे हे सगळं स्वच्छ. आता ही दोन झाडं आहेत ना हे पण शेतात घेऊन जाणार आहे, पण आता जरा जून महिना लागू दे म्हणलं, आता ऊन असते लावलं तर वाळून जाणार, त्यामुळे आता अजून एक 15-20 दिवस त्या झाडांना इथंच ठेवणार आहे आणि जून महिन्यात लावणार फुलांची आणि निशिगंधाची. तर हे सगळं असं स्वच्छ करून घेतलं. आता 4 वाजता टेरेसवरचं सगळं झाडून ते एक ग्रोबॅग भरेल एवढी माती निघेल, तर ती माती तिथंच ग्रोबॅगमध्ये टाकणार सगळी स्वच्छ करून. तर असं काहीतरी काहीतरी काम चालू असतंय. आणि हे बघा अजून अधुरं राहिलं आहे काम इथं आमचं रस्त्याचं. हे बघा रस्त्याचं काम, हे बघा इथं जरा फोडलं आहे ना दरवाजात, हे बघा अधुरं राहिलेलं आहे, हे खाली झालं आहे, एवढा आमचा कट्टा गेलेला आहे. तर ते आता नंतर बघू आता कधी रस्ता होईल त्यावेळेला करायचं. म्हणजे तसंच तात्पुरतं असंच आपला जायला वाट तशीच ठेवायची, एवढं काय लगेच घाई करायची नाही का की केल्यानंतर आणि तुटलं तर मग आपल्या जीवाला लागणार, त्यामुळं असंच ठेवलं आम्ही. आणि चला आता काकांचं चाललंय वरडत कावत जेवायचं, लवकर वाढा लवकर वाढा. हे बघा <laughs> हे बघा काका काय म्हणतात, बेलनं मारले. हीच उलट आम्हाला रोज मारत असतात बघा, लवकर जेवाय वाढ लवकर जेवा. आणि तुम्हाला माहीत आहे काकू किचनमधनं हलत नाही बाहेर, हे ह्यांच्यासाठीच बघा, ह्यांनी मला ना आयुष्यभर किचनमध्ये ठेवलं आहे. हां, ही कर ती कर ती कर ती कर ती कर ती कर करून करून ना मला असा कंटाळा येऊन गेला किचनमधला. <laughs> तरी पण मला काय होतंय, सगळ्यांना जीव घालायसाठी लवकर मग जायच लागतंय पुढं जरा. आता आज नाही गेली तर बघा, आता आज काका किती क्षण जेवायला लागला, 10 वाजल्या का?
10:30.
हां, 10:30 झाल्या. तर असं काम असतंय. मुला पालता मांडी काढ पालती. तर गाईज बघा आता तिकडचं झाला पंखा लावून, आता हे पंखा चालू आहे लावायचं. हे बघा तर उकडायला लागले आणि अतुलला पण असं वर हात धरून धरून अतुलचं पण हात दुखायला लागल्यात. हे तर सगळ्यांनी खाली त्याला मदत केल्या सगळ्यांनीच, पण वरचं जे काम असतंय ना ते एकालाच करायला लागतं. सगळं जिथल्या तिथं ते वायरी जोडायचं, फिटिंग करायचं, नट बोल्ट आवळायचं. तर आता ते पंखा फिटिंग झालेलं आहे, आता हे झालं की झालं काम.
मस्त पिना चेक कर.
हां, पिना चेक करा व्यवस्थित.
थांब जरा, बटन चालू करून चालत नाही.
ए जा तिकडं टावेल घेऊन या वल्ली करून आणि सगळेजण झोपा. <laughs> पप्पाला बघ ताक ताक लय झालंय, धुंदी चढल्या बघ, त्यांचं तोंड बघ कसं झालं आता. अरे असं पेंग यायला लागलाय, आत्ता घोरायला लागतले. <laughs>
धरू नका, शिडील धरा.
का हो? ओ ऐका की तुम्हाला झोप यायला लागल्या का?
काय नाही, असू दे.
इकडे इकडे बघा. हा चला डान्स, एक डान्स करा चला. हा ए आता कुठल्या गाण्याच काढता रे? काढा पोरांनो इकडं. ती झालेलं आहे. ताक ताक पिले रे काय सगळं, काय ज्यूस पेतात काय? ताक पेतात, लस्सी पेतात, ज्यूस पेतात, दूध पेतात. काकाला आता काकांनी शाबू खाल्लाय आणि धुंदी चढल्या. हा का हो, कुठलं गाणं लावूया जरा सांगा तरी. अशोक सराफचं का लक्षाचं का ही गुलाबी हवा, हा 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 हा.
मंद
आणि काय रे, कसं शब्द आहे, कसा शब्द आहे? मनमोहना तू राजा स्वप्नातला, चल ये साजना. हा ओ कुठलं लावूया गाणं? इकडे बघा, झोप यायला लागल्या म्हणून जागा करते तुम्हाला, आळस घालवत्या. आता लक्षाची अशोक सराफचं गाणं आहे का कुठलं असं धूमधडाक्याचं? हे जाय रे महेश कोठारेचं. महेश कोठारे ती नाही, अश्विनी आहे ना ती, ही आहे ती बी चांगलं आहे. मंद धुंद हे गुलाबी हवा, ला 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 ला, किशोर कुमार.
हा, किशोर तर इकडं बघा सगळ्यांचं चालू आहे जेवण आणि मम्मी पप्पाचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही भाजी काढली होती की नाही सकाळी, तर त्याचं बघा, हां कवळी पानं घेऊन परत ते बांधून ठेवायचं का आम्ही काय करायला?
कवळी कवळी पानं घ्यायची. हा, आता ही कपड्यात बांधायचं, ही आपोआप पाला सगळा गळून पडतोय, त्याची भाजी करायची.
हां, तर हे भाजी तुम्ही पण खात जावा.
आणि आता झाडाचे तोडलं होतं तर मग असं फेकून देण्यापेक्षा आपल्याला जरुरी असते ही शेवगा, आपल्या शरीराला लय जरुरी आहे.
काय असते सांगतो तुम्हाला.
तर मग हे वाया जाण्यापेक्षा आधी भाजी काढून घेतली, वाळल्यानंतर काढता येत नाही. आता ही कपड्यात लपटून ठेवायचं.
लोक ह्याची पावडर विकत घेऊन खात्यात पित्यात,
विकत घेतात ते, हा, आणि वाळलेल्या पाल्याची पावडर करून म्हणजे शरीराला जरुरी आहे म्हणून घेतात.
चांगले असते. हां,
पण आपण जे ताजं आहे ते आपण फेकून देतो झाडं तोडून. तर झाडं तोडल्या तोडल्या जर असं भाजी करून खाल्ली ना तरी आपल्याला म्हणजे विकतचं जे वाळली पावडर आहे ती घ्यायला लागणार नाही. छान आहे.
इथं सिया विहान बसलेत दोघं जण जेवायला. मी जेवलो आल्या आल्या.
तुम्ही कुठे गेले होता?
आम्ही भूल लांब गेलो होतो. तर आता आम्ही चाललोय मम्मीला हॉस्पिटलला घेऊन चाललोय, कारण की तिची दाढ दुखा लागल्या. 2-3 दिवस झालं दुखा लागल्या. आज जायचं उद्या जायचं असं चालू आहे. मग काल म्हटलं मम्मीला मी उद्या काय पण होऊ दे तुला क्लिनिकला घेऊन जातो मी. तर मम्मी यायला लागल्या, तो पण मी आवरून बाहेर आलोय. म्हटलं तुम्हाला पण सांगूया काय झाले. तर मम्मीची दाढ काय होती, 2 दाढी किडल्या होत्या, तर ते काढून रूट कॅनल करून नवीन कॅप बसवलेले आहेत, पण ते दुखा लागल्यात, सुजा लागले. तिला कसं आहे, दवाखाना नको असते, ती घाबरते. आणि त्याला दुखा लागले सारखं कंटिन्यू 2-3 दिवस झालं दुखा लागले, जेवता येत नाही ह्या साईडनं. वरच्या दाढाला काय नव्हतं, ती पण दुखा लागले, असं चालू झाले. त्यामुळं आता
ते घासल्या ना त्यामुळे दुखायला लागलं.
हां ते पॉलिश केल्यामुळं दुखा लागले वरची दाढ पण. तर आता दाखवून येतो काय होते तुम्हाला आल्यावर सांगतो. पप्पा आणि पप्पांचं इकडं काय झालं आहे ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे ओलं लाकूड असते तो परत तुटते लगेच.
जळण छोटं छोटं वाळू घातलं ना उन्हात. हा,
हे वाळू घालायचं इथं आणि बंबला मग येते.
ठीक आहे, आता खाली ऊन आलंय ना, ते उन्हात वाळलं नाही टाकायचं.
हां, हे बघा इकडं ऊन असते ना, इकडं सगळं जळण वगैरे, जळण आणि भंगार असते. तर हे आता पप्पा बारीक बारीक तुकडं करून बंबाला लागेल असं बघा बारीक बारीक तुकडं करायला लागलेत, म्हणजे जेणेकरून लगेच वाळते पण आणि लगेच त्याचा वापर पण होतोय.
आपल्या बंब लागेल अशीच तुला. अजून त्यांनी फळे घेतली.
गाईज आता क्लिनिकला जाऊन आलो मम्मीची दाढ दाखवून.
हा, आता आलो.
हे बघा गोळ्या किती लिहून दिल्यात बघा, आता एवढ्या गोळ्या.
5 दिवसाच्या दिल्या त्या. आणि आता ह्यातली एक आणि ह्यातली एक खायला सांगितली, खाल्ली मी आता.
हां,
की मला जर आराम करून गहू निवडायचा आहे, म्हणलं मग दुपारचं एकदम 20 किलो गहू निवडून आणलं, 15-20 दिवस बघायला लागत नाही. मग आता हे आराम करणार. आता गोळे तर खाल्ल्या, पडतोय.
तर हां, तर दाढ यायचं कारण दाढ दुखायचं कारण काय सांगतो तुम्हाला की अक्कल दाढ यायला लागल्या मम्मीला वरून.
अक्कल आल्या आणि अशी तिरकी घुसल्या म्हणतात, त्यामुळे त्रास व्हायला लागला. आणि ती हे ना हे पूर्ण भाग माझा इकडचा सगळा दुखतोय. मग त्यामुळे मग त्यांना म्हणलं दाढ काय काढायची नाही माझी, मला भीती वाटते लई, गोळ्या द्या, बघूया राहिलं तर ठीकच आहे. तर हे बघा, इथनं जे सुरू आहे दुखायचं ते असं दुखतंय आणि असं दुखून ही पूर्ण डोक्याचा भाग पण असा दुखतोय, म्हणजे एक साईड पूर्ण दुखते, मनच लागत नाही कामात. तरी मग मी काय करते, दवाखाना नको म्हणून कामात राहते, इकडं तिकडं काम चालूच असते माझं. पण लईच दुखायला लागले आणि रात्री झोप येत नाही मग दुखायला लागल्यावर. दिवस कसं तरी कामात जातोय, पण रात्री हातरात पडलं ना मग सारखं ध्यान इकडं लागतं दुखण्यावर. मग म्हणलं चला आता आज जाऊन दाखवूनच घेऊया. तर काढायला सांगितल्यावर मी काय काढणार नाही दाढ, बघूया आता काय काय होतंय. राहिलं तर बरंच झालं दुखायचं.